नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती डेली सराव सिरीजचा आज आहे 22वा दिवस. ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या वतीनं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, फार वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 421, भारतातील पहिली महिला मुख्य निवडणूक आयुक्त कोण होत्या? आता मित्रांनो, भारतातील पहिल्या महिला मुख्य निवडणूक आयुक्त होत्या VS Ramadevi. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय बी. ठीक आहे. तर मित्रांनो, या कधी होत्या हे आपल्याला माहीत आहे का? VS Ramadevi या कधी भारताच्या पहिल्या महिला मुख्य निवडणूक आयुक्त होत्या? तर याचं उत्तर काय सांगायचं आहे? तर मित्रांनो, त्या 26 नोव्हेंबर 1990 ते 11 डिसेंबर 1990 या कालावधीमध्ये या पदावर होत्या. ठीक आहे, म्हणजेच जवळजवळ फक्त 15 दिवस ते या पदावर होत्या. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 422, महाराष्ट्र विज्ञान संस्था कुठे उभारली जात आहे? मित्रांनो, ज्याप्रमाणे भारतीय विज्ञान संस्था आहे त्याचप्रमाणे महाराष्ट्र विज्ञान संस्था याची स्थापना आहे ती पुण्यामध्ये केली जात आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय डी, पुणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 423, 1 जानेवारी 2025 रोजी नीती आयोगाला किती वर्षे पूर्ण झाली? मित्रांनो, नीती आयोगाची स्थापना कधी झाली होती? 1 जानेवारी 2015ला, म्हणजे 2025ला त्याला 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. ठीक आहे, 10 वर्ष. लक्षात ठेवायचं आहे, नीती आयोग हा काय आहे तर भारतातील नियोजनासाठी एक थिंक टँक आहे, ज्यानं 1 जानेवारी 2015 रोजी नीती आयोगाची जागा घेतली होती. ज्यानं 1 जानेवारी 2015 रोजी नियोजन आयोगाची जागा घेतलेली होती. प्रश्न क्रमांक 424, इराणमधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी जून 2025 मध्ये भारताने कोणते ऑपरेशन राबवले? मित्रांनो, इराणमधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी भारताकडून ऑपरेशन सिंधू राबवण्यात आलेलं होतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय डी असणार आहे, ऑपरेशन सिंधू. ठीक आहे. त्यासोबतच पहा, युक्रेनमधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन गंगा राबवण्यात आलं होतं. तसेच सुदानमधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन कावेरी राबवण्यात आलेलं होतं. आणि लेबनॉन किंवा इस्रायलमधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन अजय राबवण्यात आलं होतं. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, सिंधू म्हटलं की इराण, कावेरी म्हटलं की सुदान, गंगा म्हटलं की युक्रेन आणि अजय म्हटलं की इस्रायल आणि लेबनॉन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 425, महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती कोण आहेत? मित्रांनो, सध्या महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती आहेत राम शिंदे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. लक्षात ठेवायचं आहे, विधान परिषद ही काय आहे तर एक ऐच्छिक संस्था आहे जी संसदेकडून राज्यामध्ये स्थापित केली जाऊ शकते. आणि मित्रांनो, या ठिकाणी भारतातील 6 राज्यांमध्ये विधान परिषद अस्तित्वात आहे. त्यापैकी आपलं महाराष्ट्र एक आहे. आणि महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे तर ती आहे 78. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 426, सहाव्या राज्य वित्त आयोगास कोणत्या तारखेपर्यंत शिफारशी करण्यास मुदत दिली आहे? मित्रांनो, सहाव्या राज्य वित्त आयोगाला शिफारस करण्यासाठी 31 मार्च 2026 पर्यंतचा कालावधी देण्यात आलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी असणार आहे. प्रश्न क्रमांक 427, कोणत्या राज्याने भारतातील पहिला खाण पर्यटन उपक्रम सुरू केला आहे? मित्रांनो, या ठिकाणी पाहायचं आहे भारतातील सर्वात जास्त खाणकाम कोणत्या राज्यामध्ये होतं तर त्याचं नाव आहे झारखंड. आणि मित्रांनो, याच राज्यानं काय केलेलं आहे, भारतातील पहिला खाण पर्यटन उपक्रम सुरू केलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय सी, झारखंड. प्रश्न क्रमांक 428, संयुक्त राष्ट्र महासभा 2026 हे वर्ष कोणत्या विषयासाठी साजरे करणार आहे? मित्रांनो, संयुक्त राष्ट्रांच्या महासभेनं 2026 हे वर्ष आहे ते महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय सी. ठीक आहे, 2026 युनोची महासभा महिला शेतकरी वर्ष. प्रश्न क्रमांक 429, टेस्टेड हे पुस्तक कोणी लिहिले आहे? मित्रांनो, टेस्टेड हे पुस्तक आहे पॅट कमिन्स यांचं. आणि मित्रांनो, कमेंट करून सांगायचं आहे पॅट कमिन्स हा कोणत्या देशाचा क्रिकेटपटू आहे? ठीक आहे, पर्याय बी आपलं उत्तर आहे. आणि कमेंट करून सांगायचं पॅट कमिन्स हा कोणत्या देशाचा क्रिकेटपटू आहे, कोणत्या देशाकडून खेळतो. प्रश्न क्रमांक 430, 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार राम सुतार यांना देण्यात आला, ते कोणत्या जिल्ह्याचे आहेत? मित्रांनो, राम सुतार हे काय आहेत, मूर्तिकार आहेत. यांना 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं आहे. आणि मित्रांनो, ते धुळे जिल्ह्यातील आहे, धुळे जिल्ह्यातील.
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय. आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000पेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000पेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा SAMPLE पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची सॅम्पल PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा.
प्रश्न क्रमांक 431, संबोधन लिहिताना कोणते विरामचिन्ह वापरतात? मित्रांनो, संबोधन लिहिताना म्हणजेच हाक मारताना कोणते विरामचिन्ह वापरतात असा प्रश्न आहे. हाक मारल्यावर आपण काय करतो? अक्षय स्वल्पविराम इकडे ये जरा, म्हणजे काय झालं तर हाक मारताना आपण किंवा संबोधन लिहिताना आपण स्वल्पविरामाचा वापर करतो, म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी असणार आहे. प्रश्न क्रमांक 432, इच्छा पूर्ण करणारे झाड या शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा. मित्रांनो, इच्छा पूर्ण करणारे झाड काय असते? कल्पवृक्ष. कल्पिलेले देणारा वृक्ष कल्पवृक्ष, म्हणजे पर्याय डी. ठीक आहे. कामधेनू इच्छा असणारे किंवा मनातील इच्छा पूर्ण करणारी गाय. ठीक आहे. आणि चिंतामणी तर चिंतलेले देणारा मणी. प्रश्न क्रमांक 433, आधी जन्मलेला या शब्दसमूहाचा योग्य पर्याय निवडा. मित्रांनो, जो आधी जन्मला त्याला काय म्हटलं जातं? अग्रज. आणि जो नंतर जन्मला त्याला काय म्हणायचं? अनुज. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी असणार आहे. प्रश्न क्रमांक 434 या ठिकाणी चुकलेला आहे, थोडं पहा, दुरुस्त करा. विंचवाचे बिऱ्हाड पाठीवर या म्हणीचा अर्थ कोणता? मित्रांनो, विंचवाचे बिऱ्हाड पाठीवर याचा अर्थ असतो की आपल्याला जेवढी गरज आहे तेवढ्याच वस्तू घेऊन भटकंती करणे किंवा आपल्याला जेवढी गरज आहे तेवढ्या वस्तू घेऊन जाणे, म्हणजे पर्याय ए. आपण विंचू हा प्राणी पाहिला तर ज्यावेळी तो पिलांना जन्म देतो त्यावेळी तो पिल्ला आहे ते आपल्या पाठीवर घेऊन हिंडतो आणि मित्रांनो त्यासाठीच त्याला असं म्हटलं जातं की विंचवाचे बिऱ्हाड पाठीवर. त्याचप्रकारे एखादा व्यक्ती जो मुक्त आहे त्याला हवं तेवढं घेतो आणि फिरत असतो, त्याला काय म्हटलं पाहिजे? विंचवाचं बिऱ्हाड पाठीवर असं म्हटलं पाहिजे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 435, नाकाशी सूत धरणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? आता मित्रांनो, पूर्वीच्या काळामध्ये आतासारख्या वैद्यकीय सोयीसुविधा नव्हत्या आणि त्यामुळे व्यक्ती जिवंत आहे की मेलेली आहे हे पाहण्यासाठी नाकाजवळ सूत धरलं जायचं आणि जर श्वास चालू असेल तर त्या ठिकाणी सुतामध्ये हालचाल व्हायची, यावरून ती व्यक्ती जिवंत आहे असं ओळखलं जायचं. आणि मित्रांनो, याचा वापर कधी केला जायचा?
जेव्हा ती व्यक्ती मरणासन्न अवस्थेत असेल तेव्हा, म्हणजेच ती व्यक्ती मरणास टेकलेली असेल तेव्हा. त्यामुळेच मित्रांनो नाकाशी सूत धरणे म्हणजे काय असतं तर मरणास टेकणे किंवा मरणासन्न अवस्थेत असणे असा असतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. प्रश्न क्रमांक 436, पाश्चात्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? मित्रांनो पाश्चात्य याचा अर्थ काय असतो? पश्चिमेकडील. आणि मित्रांनो त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे मग? पूर्वेकडील, म्हणजे पौर्वात्य. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी असतंय. प्रश्न क्रमांक 437, अश्वत्थ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? मित्रांनो पिंपळालाच अश्वत्थ या नावानं ओळखलं जातं, पिंपळाच्या झाडाला अश्वत्थ म्हटलं जातं, म्हणून आपलं उत्तर पर्याय बी. प्रश्न क्रमांक 438, थोरांकडून सत्य बोलले जाते या वाक्याचा प्रयोग कोणता आहे? या ठिकाणी पाहायचं आहे थोर हा कर्ता आहे, सत्य कर्म आहे. आणि या ठिकाणी पहा कर्त्याला कडून हा प्रत्यय लागलेला आहे. तसेच कडून प्रत्यय लागला असेल तर त्या ठिकाणी काय असते? इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस सारखी रचना असते. आणि मित्रांनो ज्या वाक्यामध्ये कर्त्याला कडून प्रत्यय असेल त्या ठिकाणी लक्षातच ठेवायचं आहे नवीन कर्मणी प्रयोग असेल, म्हणजे आपलं उत्तर पर्याय डी. आणि मित्रांनो या नवीन कर्मणी प्रयोगालाच काय म्हटलं जातं तर कर्मकर्तरी प्रयोग असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 439, भयंकर वादळ सुटले आणि पानं उडून गेली, अधोरेखित शब्द कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहे? मित्रांनो या ठिकाणी पहा आणि हा शब्द काय आहे तर या वाक्यामधील एका क्रियेमध्ये दुसऱ्या क्रियेची भर घालण्याचं काम करतोय, म्हणजेच दोन्ही क्रियांचा समुच्चय करण्याचं काम करतोय. आणि मित्रांनो यामुळेच याला काय म्हटलं जातं? समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय, म्हणजे आपलं उत्तर पर्याय डी. आणि मित्रांनो समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय आहे तो प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा एक प्रकार आहे, त्यामुळे हे नसेल तर काय उत्तर असणार आहे? प्रधानत्वसूचक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 440, मामा येथे क्वचित येतात या वाक्यातील क्वचित हा शब्द क्रियाविशेषण अव्ययाचा कोणता प्रकार आहे? या ठिकाणी पाहायचं मित्रांनो क्वचित म्हणजे काय? एखादी घटना किती घडते याचं प्रमाण दाखवतंय, म्हणजे त्या गोष्टीचं परिमाण दाखवतंय. आणि मित्रांनो ज्या गोष्टीमधून किंवा ज्या क्रियाविशेषणामधून एखादी गोष्ट घडण्याचं प्रमाण परिमाण दाखवलं जातं त्याला काय म्हणायचं? परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी असणार आहे पर्याय डी. तर विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे प्रश्न. जर प्रश्न आवडले असतील, प्रश्नांची माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि याच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.